नमस्कार. गुरुचरित्र पारायण उद्यापन कसं करावं, केंद्रात पारायण केलं, घरात पारायण केलं तरीही उद्यापन कसं करावं, पूजेची मांडणी, त्या साहित्याचं काय करावं याबद्दल माहिती सांगते. तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र ज्याचं पारायण करत असाल त्याची सांगता 8व्या दिवशीच करायची असते. जे पारायणाला बसले असतील त्यांनी 4 तारखेला पूर्ण दिवस उपवास करून 5 तारखेला दत्त महाराजांना नैवेद्य दाखवावा, नंतर उपवास सोडावा. केंद्रात पारायण करत असाल तर तिथला प्रसाद घरी आणून उपवास सोडू शकता किंवा केंद्रातला प्रसाद खाऊन उपवास सोडला तरीही चालतं, तुमची इच्छा. नैवेद्य 4 करावेत, ग्रंथाचा, कुलदेवीचा, दत्त महाराजांचा, स्वामी महाराजांचा. नैवेद्य हे घरातल्या माणसांनीच खायचे असतात, ग्रहण करायचे असतात. नैवेद्य कांदा लसूण विरहित असावा. श्रावण घेवड्याची भाजी सोबत एखादी दुसरी भाजी, वरणभात, पोळी, गोड पदार्थ त्याचाच नैवेद्य दाखवायचा आहे. पुरणाच्या आरत्या केंद्रात किंवा घरात पुरणाच्या आरत्या केल्या तरीही चालतं. 5 तारखेला पण संध्याकाळी कांदा लसूण खाऊ नये, ब्रह्मचर्य पाळावी. तुम्ही केंद्रातनं ग्रंथ घरी आणून पारायण सांगता केली तरीही चालतं. पूजेची मांडणी साहित्य, तुम्ही फोटो मूर्ती जे घेतलं असेल ते काढून अभिषेक करावा, नंतर ते जागेवर ठेवावं. नारळ तुम्ही घरात ठेवलं तरीही चालतं किंवा फोडून खाऊ शकता. नारळ तुम्ही वस्त्रात बांधून जिथे जागा असेल तिथे पण बांधून ठेवलं तरीही चालतं. कलशातलं पाणी तुळशी सोडून इतर झाडांना घालावं. सुपारी नाणं व्यवस्थित ठेवावं. फळ तुम्ही खाऊ शकता. घरात किंवा केंद्रात ग्रंथातल्या 4-5 ओवी वाचाव्यात. नंतर तो ग्रंथ डोक्यावर ठेवून 3 वेळा दत्त महाराजांचा जय जयकार करावा. ग्रंथाला नमस्कार करावा. त्यानंतर ग्रंथ वस्त्रात व्यवस्थित झाकून ठेवावा. ग्रंथाला वारंवार हात लागणार नाही अशा जागी ठेवावा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.